शहादा तालुक्यातील नवलपूर येथील रेशन दुकानदार गेल्या अनेक वर्षापासून हुकुमशाही व मनमानी कारभाराने हे रेशन दुकान चालवत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. सदर नवलपूर हे गाव 100% आदिवासी लोकवस्तीने वसलेले गाव असून या गावात सुमारे 100 ते 150 रेशन धारक आहेत. मात्र गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सदर रेशन चालक हा केवळ एकच दिवस धान्य वाटप करत असतो, त्यानंतर तो या गावात फिरकतही नाही. आदिवासी वस्ती असल्याने शेतीचा विविध कामासाठी महिला व पुरुष नेमके कामाला निघून जातात आणि राहिलेले रेशन दारात हे चक्रावर चकरा या रेशन दुकानात मारत असतात, अशी बिकट कहाणी गावकऱ्यांनी व्यक्त केले आहे. तसेच गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सदर रेशन दुकानदार हा ऑनलाईन धान्य मिळण्याची पावतीही ग्राहकांना देत नसल्याची खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तसेच या दुकानदारकडे रेशन धारकांना माल मोजून देण्यासाठी जो वजन काटा आहे तोही अत्यंत जुना जमानाचा आहे. गावकऱ्यांनी तो वजन काटा देखील डिजिटल पाहिजे अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांनी काय सांगितले ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. NEWS18महाराष्ट्र साठी जगन ठाकरे, शहादा.
काय म्हणणं?
नमस्कार, माझे नाव प्रकाश जयसिंग पवार. मी नवलपूर येथील सरपंच आहे. आज आमच्या इथं रेशन दुकानदार हा रेशन वाटपला आला होता, पण गावकरी हे माझ्याकडे आले तक्रारीसाठी. आमचं असं म्हणणं आहे की रेशन दुकानदार हा युनिटप्रमाणे माल देत नाही आणि महिन्यातून एकच वेळा येतो हा रेशन वाटपला, हा बाहेर गावाहून. त्याच्यात बाकी लोक राहून जातात लाभ घेण्यापासून. आणि दुकानदार हा बाहेर गावाचा आहे, याच्यामुळे गावकरी आणि त्याच्या रेशन दुकानदारामध्ये ताळमेळ बसत नाही. तो येतो तेव्हा बाकी लोक कामाला निघून जातात, तेव्हा तो सांगून पण येत नाही आणि त्याच्यापासून लाभ घेण्यापासून आमचे गावकरी हे वंचित राहतात. तर आमचं एकच म्हणणं आहे, महिन्याला कमीत कमी 3-4 वेळा तरी रेशन वाटप करायला यायला पाहिजे. म्हणजे रेशन दुकानदार यायला पाहिजे, तिथं बसायला पाहिजे आठवड्यात 1-2 वेळा तरी. आणि दुसरा अजून एक असा विषय आहे की गेले कित्येक वर्षापासून त्याच्याकडे जो वजन काटा आहे हा म्हणजे एकदम जुना आहे, त्याच्याजवळ डिजिटल काटा नाही आहे. रेशन दुकानदाराजवळ बाहेर दुकानासमोर बोर्ड नाही आहे,
पावत्या देत नाही.
म्हणून आम्हाला डिजिटल वजन काटा पाहिजे.
पावती पाहिजे. मी भरत लक्ष्मण पवार, नवलपूर या गावाचा ग्रामस्थ आहे. रेशन दुकानदाराच्या मनमानीचा कारभार चालू आहे. युनिटाप्रमाणे काही रेशन देत नाही आणि तो बाहेर गावाचा आहे, बाहेर गावाहून येतो आणि महिन्याला एकचदा येतो आणि केव्हा येणार ते ते पण सांगत नाही, डेट सांगत नाही तो. म्हणून ग्रामस्थांना पुरेसा म्हणजे लाभ भेटत नाही. म्हणून ग्रामस्थांनी आम्ही सर्व मिळून सरपंचकडे गेलो आणि ही तक्रार त्यांना सांगितली.
सरपंच
तरी सरपंचांनी सांगितलं की आश्वासन दिलं की आपण तहसीलदारांकडे तर काहीतरी
आश्वासन दिलं. एक अर्ज.
अर्ज देण्याचे सांगितलं आहे सरपंचांनी. आणि जे ग्रामस्थ आहेत काही राहून जातात, त्यांना तो माल त्या महिन्याचा मिळत नाही त्यांना. ही समस्या म्हणजे कित्येक वर्षापासून असं चालू आहे. आम्ही तहसीलदारांना पण मागच्या वर्षी असा प्रस्ताव तक्रार केली होती त्यांना, पण काही उपयोग झाला नाही त्याचा.
मागच्या वर्षी तक्रार केली, पण काय उपयोग,
म्हणून ह्यावेळी आमचं म्हणणं आहे की रेशन दुकानदारांना काहीतरी त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
कारवाई.
मी राधेश्याम सुपा पवार, नवलपूर ग्रामस्थ बोलतो आहे. आमच्या गावात अशी समस्या आहे की रेशनदार दुकान हा बाहेर गावून येतो आणि तो रेशन लोकांना कमी देतो. तरी लोकांची अशी समस्या आहे की लोकांना बरोबर रेशन मिळायला पाहिजे आणि.